तर आज आपण मसाला मंत्रमध्ये शेवयाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे माझ्याकडे प्लेन शेवाई नाही आहे, तर मी इथे ह्या फ्लेवरच्या शेवया आहेत ज्या घेतलेल्या आहेत, ह्या पायनॅपल फ्लेवरच्या शेवया आहेत. आता मी गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे, गॅस चालू करून घेते आणि आपल्याला आता ह्या शेवया मस्त अशा छान अशा तूप टाकून भाजून घ्यायच्या आहेत. तर इकडे कढाई गरम झालेली आहे, तर त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. जेवढ्या आपण शेवया घेऊ त्यानुसार तूप घ्यायचं आहे, कमी वाटलं तर आपण यामध्ये पुन्हा टाकणार आहोत. गॅस मंद ठेवायचा आणि आपण ज्या शेवया घेतलेल्या होत्या त्या आपण आता कढाईमध्ये टाकणार आहोत. आणि आता ह्या शेवया आपल्याला तुपामध्ये मस्त अशा खरपूस छान भाजून घ्यायच्या आहेत. तूप जर कमी वाटलं तर तुम्ही यामध्ये आणखी थोडंसं तूप टाकू शकता. मार्केटमध्ये तुम्हाला खिरीसाठी सेपरेट शेवाई भेटते, जी की मैद्यापासून तयार केलेली असते, परंतु ह्या घरच्या गव्हापासनं तयार केलेल्या ह्या ज्या शेवया आहेत, फक्त यामध्ये मी फ्लेवर ॲड केलेला आहे. तर फ्लेवर असल्यामुळे आपल्याला यामध्ये विलायची वगैरे टाकायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या शेवाईचा मस्त रंग चेंज झालेला आहे. गॅस मी बंद केला थोडा वेळासाठी, नाहीतर मग शेवाई थोडीशी जळल्यासारखी लागते. गॅस चालू करून आता मी यामध्ये दूध ॲड करते. तर दूध साधारण शेवाई मस्त अशी त्यामध्ये शिजली पाहिजे इतकं टाकायचं आहे. तर मी इथे एक वाटी शेवाई घेतलेली होती, त्यासाठी मी इथे साधारण एक 1.5 वाटी इतपत दूध टाकलेलं आहे. आणि आता ह्या दुधामध्ये आपल्याला ही शेवाई मस्त अशी शिजून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. ही आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या शेवाईच्या खिरीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपल्या शेवाया देखील बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आणखी एक उकळी काढून घेणार आहोत. आता ह्या खिरीमध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करते, बंद करते. आता इकडे मी यामध्ये आवश्यकतेनुसार साखर ॲड करते आहे आणि साखर टाकल्याच्या नंतर देखील आपल्याला मस्त एक उकळी घ्यायची आहे. आता साखर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. तर आता ऑलमोस्ट आपली खीर रेडी आहे. साखर देखील पूर्ण वितळली आहे आणि खीर थोडीशी घट्ट व्हायला देखील सुरुवात झालेली होती, तर त्यामुळे आता मी गॅस बंद केला आहे आणि आता आपण ही बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली ही शेवयाची खीर मस्त अशी तयार झालेली आहे. यावरती पुन्हा थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड केलेत. तर तुम्ही देखील अशी ही फ्लेवरची शेवयाची खीर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही शेवयाची खीर कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि प्लीज जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.